नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही मानसी व संपदा दोघी या तेजसकडे येतात. संपदा ही या तेजसला बोलते की मी तात्यासाहेबांसंग बोलून बघू का, त्यांचा राग थोडाफार निवाळेल. तर आता इकडे हे तेजस बोलतात की नाही, शक्य नाहीच ते, कारण तात्यांचा राग निवळणारा नाहीच ते मला माहीत आहे. आपण एक काम करूयात, जोपर्यंत ह्या घरातल्यांचा राग जात नाही तोपर्यंत आपण इथे फिरकायचं सुद्धा नाही, असे पण तेजस या मानसीला बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस या मानसीला बोलतो की मी तुम्हाला हा न विचारता घेतलेला निर्णय आहे, त्यामुळे सॉरी, आणि तुम्हाला जर तुमच्या आईकडे जरी राहायचं असेल तरी तुम्ही राहू शकता, माझं तसं काहीच म्हणणं नाही आहे, असे पण तेजस या मानसीला बोलतो. तर आता मानसी बोलते की मी तुमच्याबरोबरच येणार. इकडे आता ही संपदा बोलते की मी मध्ये थोडंसं बोलू का, कारण मुलीच्या संसारामध्ये मुलीच्या आईवडिलांनी हस्तक्षेप करायचा नसतो, कारण हस्तक्षेप केल्यामुळे तिच्या संसारामध्ये अडचणी येऊ शकतात, असे पण ही आता संपदा या तेजसला बोलते. आता ही संपदा या तेजसला बोलते की तुम्ही मस्त म्हणता की आम्हाला इथून जायचं आहे, परंतु तुम्ही जाणार कुठे, अचानक राहणार कुठे, असे पण ही संपदा आता या तेजसला बोलते. त्यावर तेजस बोलतो की आई, मी तुमचं मन समजू शकतो. त्यानंतर आता इकडे हा तेजस बोलतो की घरामध्ये उद्या नवरात्रीचे घट बसणार आहे आणि अशा ह्या नवरात्रीच्या आनंदमय वातावरणामध्ये घरामध्ये वाद नको आहे, असे पण तेजस या संपदाला सांगतो. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की आता या दसऱ्याच्या निमित्त, नवरात्र निमित्त घरामध्ये पाहुण्यांची ये जा चालू असणार आहे आणि त्यांच्यासमोर आम्ही असं इथे दारामध्ये राहायचं का, त्यामुळे तात्यांना त्रास नको आणि कुणालाही त्रास नको, त्यामुळे आम्ही इथून जाण्याचा निर्णय घेतोय, असे पण आता तेजस या मानसीसमोर संपदाला सांगतो. आणि आता मानसीला सुद्धा हे तेजसचं म्हणणं पटत असतं. त्यानंतर आता इकडे ही संपदा बोलते की मला तुमचं म्हणणं पटतंय, कारण तुमच्याविषयी घरातील सर्वांना खूप राग आहे आणि तुम्ही जर इथून गेले तर वेगळेच काहीतरी गैरसमज निर्माण होऊन बसतील. त्यानंतर मानसी आपल्या आईला बोलते की आई, आम्ही लांब जरी गेलो ना तरी आम्ही ही दुरावलेली जी नाती आहेत ना ती जुळवण्याचा पुन्हा प्रयत्न करू, असा शब्द आता मानसी आपल्या आईला देते. त्यानंतर तेजस बोलतो की मी आता सुयोगला कॉल करतो आणि व्यवस्था करण्यासाठी सांगतो. इकडे संपदा बोलते की इथून पुढे आता तुम्ही नवरा बायकोचे नाते निभावणार आहात, त्यामुळे तुम्ही जो काही निर्णय घेणार आहे तो पण मला मान्य असेल, असे पण आता ही संपदा या आपल्या लेक जावयाला बोलते. मला तुम्हाला एवढाच एक शब्द सांगायचा आहे शेवट की काही जरी झालं आणि कोणती वेळ आली तरी एकमेकांनी एकमेकांची कधीच साथ सोडायची नाही बरं का, असे पण आता ही संपदा या दोघांना बोलते आणि आतमध्ये रूममध्ये निघून जाते. दुसरीकडे आता संपदा घरामध्ये येऊन खूप रडत असते. संपदा ही घरामध्ये आल्यावर आपल्या भावाला फोन करते आणि बोलते की अरे कमलाकर दादा, मला तुला एक सांगायचंय. आता सर्व घडलेला प्रकार ही संपदा ह्या आपल्या भावाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सुनंदा ही आपल्या देवघरामध्ये हात जोडून देवीसमोर प्रार्थना करते आणि बोलते की देवी माते, घरामध्ये घट बसले आहेत आणि घरची जी सून आहे लक्ष्मी आहे ती तर ऑलरेडी घराबाहेर आहे. कुणाची जरी ह्या लग्नाला परवानगी नसली तरी पण ती ह्या घरची एक लक्ष्मीच बनलेली आहे ना देवी माते, असे पण सुनंदा ही देवीसमोर हात जोडत बोलते. तेवढ्यामध्ये आता आबा ही आपल्या आईजवळ येऊन बसते आणि बोलते की आई, अगं तू काही खाल्लं नाही, काल पण काही खाल्लं नाही आणि आज तर तुला उपवास आहे, केल्यामुळे तू आजारी पडशील ग आई, असे पण ही आबा आपल्या आईला बोलते.
इकडे ही सुनंदा या आबाला बोलते की अगं घरामध्ये घट बसल्यावर घरातील सुनेने उपवास करायचा असतो, मग आता गायत्री तर करणार नाही आणि गीता तर घरात नाही आणि मानसीचं तर आता ती घरात नाहीच आहे, मग कसं बरं होणार, मलाच उपवास करावा लागणार ना, असे पण ही सुनंदा या आपल्या मुलीला बोलते. त्यानंतर आबा बोलते की ती मानसी जी आहे ना ती प्रभूंची कधी सून होणार नाहीये. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या तेजसने घर सोडून जाण्याचा निर्णय घेतलेला असतो. तेजस जे आपले कपडे वाळत असतात ते कपडे काढत असतो आणि त्या कडे कपड्यांच्या घड्या घालत असतो. तेवढा सुयोग तिथे येते. सुयोग ह्या तेजसला बोलतो की काय रे, तुला किती समजावलं तू हे घर सोडून जाऊ नको, तरी तू ऐकायला तयार नाहीस का? जा घरामध्ये सुद्धा तुझे कपडे असतील ते पण घेऊन ये आणि जा तुला कुठे जायचं ते, असे सुयोग या तेजसला बोलतो. आता इकडे सुयोग या तेजसला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असतो, तरी पण काही हा तेजस ऐकायला तयार नसतो. तेजस बोलतो की एक काम कर ना, तू मला समजवण्यापेक्षा तुला फोनवर जी तयारी करायची सांगितली आहे ना ती कर ना, कशाला नसलेलं डोकं लावतो, असे पण तेजस या सुयोगला बोलतो. सुयोग बोलतो की अरे अचानक लग्न होऊ शकतं हे मला मान्य आहे, परंतु मुंबईमध्ये अचानक घर मिळत नाहीये आणि तू हा जो काही तडकाफडकी निर्णय घेतलेला आहे ना तो काही मला पटलेला नाहीये, असे पण सुयोग या तेजसला बोलतो. तर तेजस बोलतो की मी हा जो काही निर्णय घेतलेला आहे तो अगदी विचार करून घेतलेला आहे. दुसरीकडे आता ही मानसीसुद्धा आपले ड्रेस सर्व काही कपाटामधून बाहेर काढत असते. तेवढ्यामध्ये निधी ते ड्रेस सर्व काही उचलून घेते आणि बोलते की नाही ताई, मी तुला कुठेही जाऊन देणार नाहीये, कारण तुझं त्या घरातील तेजसशी लग्न झालेलं आहे, तुझा हक्क आहे त्या घरावर, त्यामुळे तू इथेच राहायचं, असे पण आता ही निधी आपल्या बहिणीला बोलते. जवळ संपदा खूप रडत असते, मानसीसुद्धा खूप रडत असते. त्यावर मानसी आपल्या बहिणीला बोलते की आपला फक्त घरातल्या असणाऱ्या गोष्टींवर आणि वस्तूंवर हक्क असून काहीच उपयोग नसतो. त्या घरामध्ये राहायचं म्हटल्यावर त्या घरातील असणाऱ्या माणसाची एक वेगळं नातं निर्माण व्हायला पाहिजे, असे पण ही संपदासमोर मानसी आपल्या निधीला समजावून सांगते. मानसी या निधीच्या हातामध्ये सर्व काही ड्रेस घेते आणि आपल्या बॅगेमध्ये भरते. त्यावर आता संपदा बोलते की मला तुमचा हा निर्णय मान्य आहे, परंतु मामाला येईपर्यंत तू इथे थांब. त्यावर आता मानसी बोलते की मामाला येईपर्यंत म्हणजे आई तू नेमकं काय बोलतेस? आता ह्या संपदाने जे काही मामांना बोल फोनवर बोलावलेलं असतं ते काही या मानसीला माहीत नसतं. अगं ज्या मामाला कन्यादानाचा मान द्यायचा असतो त्या मामाला लपून तू असं लग्न करून जाणार आहेस का, असे पण ही संपदा आता ह्या मानसीला बोलते. दुसरीकडे आता मानसी बोलते की अगं आई, माझ्या लग्नामुळे किती माणसे अगोदर दुखावलेली आहेत, अजून कशाला तू दुखावतेस, असे म्हणत मानसी आपली बॅग घेऊन निघते. तर निधी आपल्या आईला बोलते की प्लीज I, तू थांबव ना ताईला. त्यानंतर इकडे आता सुयोग ह्या तेजसला खूप काही थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु तेजस काही ऐकायला तयार नसतो. तेजस आपल्या हातामध्ये ती ट्रॉफी घेऊन बघू लागतो. तर ती ट्रॉफी हा तेजस आपल्या बॅगमध्ये घालतो. तर सुयोग या तेजसला खूप समजावत असतो, परंतु तेजस काय ऐकायला तयार नसतो. तेवढ्यामध्ये मानसी आपली बॅग घेऊन तिथे येते. आता सुयोग बोलतो की अहो मी याला वहिनी खूप समजावलं, परंतु हा ऐकायला तयार नाही, जे तुम्ही याच्या नादाला प्लीज लागू नका, माझं ऐका, असे पण सुयोग या आता मानसीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. मानसी तेजस समोर येऊन उभी राहते, आपली बॅग जवळच उभी असते.
त्यानंतर मानसी या सुयोगला स्पष्टपणे सांगते की त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो अगदी योग्य निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे मला त्यांचा निर्णय पटतोय असे पण मानसी जेव्हा सुयोगला बोलते ना तेव्हा तेजस या मानसीकडे बघतो. तेवढ्यामध्ये आता सुयोग या तेजसला बोलतो की अरे तू आता एकटा राहिलेला नाहीये, इतक्या दिवस जरी तुला घराबाहेर काढलं तर तू इथे दारात राहिला, मग आता तुला काय अडचण आली की तू घर सोडून निघून चाललास आणि तू एकटा जर असताना तू फुटपाथवर झोपला असता, आता ह्या वहिनी आहे तुझ्याबरोबर, वहिनीला घेऊन तू राहशील कुठे नेमकं, असे पण आता हा सुयोग या तेजसला खूप समजावत असतो. तेवढ्यामध्ये आभा ही जवळून आता कॉलेजला चाललेली असते. ही आभा कॉलेजला चाललेली बघून तेजस लगेच उठतो आणि या आभाला आवाज देतो, तर आभा थांबते. आता तेजस बोलतो की अगं आभा मला तुझ्याशी बोलायचे, आपल्या दोघांना एक दिवस सुद्धा एक शब्द बोलल्याशिवाय जमत नाही आणि तू माझ्याकडे बघेनच सुद्धा, असे तेजस जेव्हा ह्या आभाला बोलतो त्यावर आभा बोलते की दादा मला तुझा खूप राग आलेला आहे, जोपर्यंत माझा राग शांत होणार नाही तोपर्यंत मी तुझ्याशी बोलणार नाही, उगाच रागामध्ये मी तुला काही बोलून जायचे, जेव्हा माझा राग शांत होईल तेव्हा मी तुला बोलेल, असे पण आता ही आभा या तेजसला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता हा तेजस बोलतो की परंतु तू कॉलेजवरून पुन्हा येशील ना तेव्हा मी इथे नसेल. तर आभा बोलते की असे काय बोलतोस दादा तू. त्यावर आता हा तेजस बोलतो की हो मी घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला आहे आणि नको माझ्यामुळे कुणाला त्रास, असे पण तेजस हे आपल्या बहिणीला सांगतो. तेजस हे आभाला बोलतो की मला जायच्या अगोदर आईचं आणि तात्यांचं पायांचं दर्शन घ्यायचं होतं, एकदा मी इथून गेलो की त्यांनी मला आशीर्वाद दिले की माझ्यामध्ये राहण्याचं बळ येईल, सामर्थ्य येईल, त्यामुळे प्लीज तू त्यांना बाहेर बोलावतेस का, असे पण तेजस हे आभाला बोलतो. तेवढ्यामध्ये आभा आपल्या तात्यांच्या आणि इकडे आईच्या रूममध्ये धावत पळत येते आणि आभा बोलते की तात्या व आई दादा घर सोडून चाललाय. त्यावेळेस आता सुनंदाला तर धक्काच बसतो. सुनंदा लगेच मोठ्याने काय असं ओरडते. तेवढ्यामध्ये तात्या आता सुनंदाकडे बघतात. तर सुनंदा बोलते की याला काही कळतं का, अगोदरच खूप मोठा निर्णय घेऊन ठेवलाय आणि आता सुद्धा वेगळाच निर्णय घेऊन बसतो, याला समजतंच का कुठे राहणार काय खाणार आणि ती मानसी ग. त्यावर आता आबा बोलते की ती पण जाणार त्याच्यासोबत. त्यावेळेस आता तात्या लगेच या आबाकडे बघतो. तेवढ्यामध्ये छाया ही सर्व काही गुपचूप बोलणं ऐकत असते. सुनंदा बोलते की नाही नाही त्यांना आता थांबवायलाच हवं. त्यावर आता इकडे सुनंदा ही तेथून जाणार तर तात्या लगेच बोलतात की नाही सुनंदा, तुला एकतर नवरा किंवा एकतर मुलगा दोन्हीपैकी एकच पर्याय निवडावं लागेल, असे पण आता हे तात्या या सुनंदाला बोलतात. आता सुनंदा लगेच या आबाला बोलते की जाऊ दे, लग्न करण्याचा निर्णय तर त्या दोघांनी मिळून घेतलेला आहे, आता जाण्याचा निर्णय पण ते दोघेच घेतील, जाऊ दे त्यांना, असे पण सुनंदा ही आबाला बोलते. छाया तर खूप खुश होते. दुसरीकडे आता छाया बोलते की मी दीदीला हे सर्व सांगणार म्हणजे सांगणार. आता इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस व मानसी दोघे तात्याची व सुनंदाची येण्याची वाट बघत असतात. तर तेजस या मानसीला बोलतो की तात्या व आई येतील ना, तर मानसी बोलते की येतील हो, शेवटी ते आई बाबा आहेत. तेवढ्यामध्ये आबा बाहेर येते. तर आता तेजस या आबाला विचारतो की येतात ना आई आणि तात्या, त्यावर आबा नाही असं बोलते. आता हे ऐकून या मानसीला तर खूप वाईट वाटतं. आता इकडे तेजस ह्या आनंदाची एक साडी वाळत असते आणि तात्यांचा जवळ शर्ट वाळत असतो. तो शर्ट आणि ती साडी हा तेजस आपल्या हातात घेतो आणि त्याची घडी करून या आबाकडे घेऊन येतो आणि बोलतो की मी तात्यांचा शर्ट आणि आईची साडी बरोबर घेऊन जातो, म्हणजे ते माझ्याबरोबरच आहे असं मला वाटेल, असे पण हा तेजस आपल्या बहिणीला सांगतो. ते ऐकून खूप वाईट वाटतं. आबा लगेच आपल्या भावाला घट्ट मिठी मारते आणि हे सर्व बघून या मानसीला पण खूप वाईट वाटतं. तेजस आपल्या पायातलं बूट काढतो आणि हात जोडून या घराचं दर्शन घेत असतो आणि बोलतो की तात्या व आई तुम्हीच माझ्यासाठी आहेत. आई व तात्या तुम्हाला माझ्यावर जेवढं रागवायचं तेवढं रागवा, फक्त तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या, असे पण तेजस हात जोडून या आपल्या घरासमोर बोलत असतो. इकडे संपदा, निधी सर्वजण रडत असतात. त्यानंतर तेजस बोलतो की तात्या मी तुमच्या संस्काराची छडी कधीच विसरणार नाहीये. तेवढ्यामध्ये आता ही मानसी या तेजसच्या जवळ जाऊन बसते आणि बोलते की अहो राष्ट्रही त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी नेहमी असणार आहेत. कमलाकर मामा तिथे येतात. कमलाकर मामा आता तेजसला बोलतात की माझ्या मनूचा हात तुमच्या हातात दिलेला आहे, तुम्ही इथून पुढे तिची काळजी घ्या. आता ह्या मामांनी आपल्याबरोबर एक वकीलसुद्धा आणलेला असतो. आता हे मामा बोलतात की तुम्ही नुसतं गळ्यात मंगळसूत्र घालून लग्न होत नसतं, आपण आता रजिस्टर पद्धतीने मॅरेज करूयात. मी सर्व काही रजिस्टर घेऊन आलो आहे आणि कायदेशीर पद्धतीने तुमचं आता लग्न करून टाकूयात, असे पण आता हे कमलाकर मामा या तेजसला बोलतात. त्यानंतर तेजस या मानसीसमोर जातो आणि बोलतो की मिस लकी जाम, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, तुम्हाला अजूनही विचार करायला वेळ आहे, तुम्हाला हे लग्न मान्य असेल तरच तुम्ही लग्नाला तयार व्हावा, असे पण आता हा तेजस या मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की मी ही लग्न करायला तयार आहे आणि सही करायला सुद्धा तयार आहे, मी पण विचार केलेला आहे, असे पण ही मानसी या तेजसला स्पष्ट सांगून टाकते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता ही गायत्री सर्वांसमोर येते आणि ह्या तेजस व मानसीला बोलते की तू जरी आम्हाला सोडून चाललास ना तरी पण याच्या अगोदर तू जो काही आम्हाला त्रास दिलेला आहे ना तो सर्व काही माझ्या लक्षात आहे, मी काही तुला असं तसं सोडणार नाही आहे, असे पण ही गायत्री सर्वांसमोर तेजसला बोलते. त्यावर मानसी खूप रागाने या गायत्रीकडे बघत राहते. तर मित्रांनो आता हा तेजस व मानसी दोघे सोडून हे प्रभूंचे घर सोडून निघून जाणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.